श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने मी माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार. पहिल्या गुरुवारी काय काय सेवा करणार आहे त्याबद्दलचं आज मी थोडं व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी स्वामींना पंचामृताने अभिषेक करणार आहे. अभिषेक केल्यानंतर मी स्वामींचं अधिष्ठान देवघरामध्ये मांडते. देवघरामध्ये अधिष्ठान मांडल्यानंतर देवपूजा करून झाल्यानंतर आरती करून घेते. त्याच्यानंतर मी गुरुवार असल्यामुळं मी हळदीमध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करते. गंगाजल हळदीमध्ये मिक्स करून तो टिका भगवान विष्णूंना लावते. भगवान विष्णूंचा टिका लावल्यानंतर तसंच ते बोट मी माझ्या कपाळावरती लावते. असं म्हणतात की तो उपाय केल्याने आपलं भाग्योदय होतं. त्याच्यानंतर मी तो टिका माझ्या दोन्ही मुलांना, माझ्या मिस्टरांना पण लावत असते. त्याच्यानंतर आज गुरुवार असल्यामुळं घरातून नकारात्मकता निघून जाण्यासाठी मी हळद आणि गोमूत्राचं लेपन करते. त्या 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 लेपनाने मी दरवाजावरती, मेन दरवाजा, हॉलच्या दरवाजावरती स्वास्तिक काढते. स्वास्तिक काढून झाल्यानंतर मी हळदीचं लेपन करते. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर दारामध्ये दोन तुपाचे दिवे, रांगोळ काढून तुपाचे दोन दिवे लावते. तसंच मी बेडरूमच्या दरवाजावरती पण स्वास्तिक काढते. स्वास्तिक काढून झाल्यानंतर मी स्वामींना नैवेद्य अर्पण करते. नैवेद्यामध्ये आज मी स्वामींना भोपळ्याचे धपाटे, परत दही आणि गोडमध्ये शेवायची खीर केलेली आहे. त्याचं स्वामींना नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवताना मी चौकन भरून घेते पाण्याने. त्याच्यावरती स्वामींचं नैवेद्याचं ताट ठेवते. त्याच्यावरती तुळशीचे पानं ठेवते. पाणी साईडने फिरवून घेऊन स्वामींना नैवेद्य अर्पण करते. ओम प्राणायाम स्वाहा, ओम आपणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृताय स्वाहा असं म्हणून मी स्वामींना नैवेद्य अर्पण करते. नैवेद्य अर्पण करून झाले तर मी माझ्या नित्यसेवा करून घेते. नित्यसेवामध्ये मी श्री स्वामी स्तवन वाचते, एक जपमाळ करते. त्याच्यानंतर मी 11 माळी जप करते, स्वामी सारामृत 3 अध्याय वाचते आणि गुरुचरित्रामधले मी 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण करते. अशा प्रकारे मी दर गुरुवारी छोट्या छोट्या सेवा करत असते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थाला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.